हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं TechSarkar या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या आणि प्रेरणादायी शिष्यवृत्ती योजनेविषयी. योजना कोणती आहे? SBI Platinum Jubilee Asha Scholarship 2025. होय मित्रांनो, ही आहे आपल्या भारतीय स्टेट बँकेची एक सुवर्ण संधी, जी हजारो विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आपण आजची आपली थीम पाहूया. शिक्षण हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. शिक्षणाची ताकद, यशाचा मार्ग. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या मित्र आणि मैत्रिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण हा स्कॉलरशिपचा लाभ घेता येईल. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आपण ह्या स्कॉलरशिपची शैक्षणिक पात्रता, ह्या स्कॉलरशिपसाठी कोण पात्र आहेत, ही स्कॉलरशिपसाठी कोण फॉर्म भरू शकता, हे सर्व आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला हा माहिती पूर्ण भेटेल तुम्हाला. चला मित्रांनो, उशीर न करता आपल्या ऑफिशियल साईटवरती जाऊन आपण सर्व डिटेल पाहूया. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती यायचं आहे. इथे SBI Asha Scholarship 2025 search करायचं आहे. तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्ही ह्या SBI Asha Scholarship 2025-26ला क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर SBIची जे फाउंडेशन आहे ते आपण मेन साईटवरती येणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे प्रोग्रामबद्दल. प्रोग्राम काय आहे? SBI Jubilee Asha Scholarship म्हणजे SBI आपल्या 75व्या म्हणजे जुबली वर्षा कंप्लीट झालेला आहे. त्याच्यामुळे ही वर्धापन दिनानिमित्त शिष्यवृत्तीची योजना SBI घेऊन आलेला आहे विद्यार्थ्यांसाठी. या योजनेचे मुख्य उद्देश आहे गरजू आणि प्रतिभावान विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देऊन त्यांचं उच्च शिक्षण सुलभ करणे या योजनेमागचे मुख्य उद्दिष्ट आहे. मित्रांनो, ही शिष्यवृत्ती SBI फाउंडेशनद्वारे दिली जाते. आशा म्हणजे आशा, स्वप्न आणि पुढे जगण्याची प्रेरणा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे प्रोग्रामबद्दल आहे, एलिजिबिलिटी दिलेली आहे. या योजनेसाठी मित्रांनो स्कॉलरशिपसाठी स्कूल लेवलला असाल तुम्ही, म्हणजेच एलिजिबिलिटी पाहूया काय इथे पहा तुम्ही.
जे विद्यार्थी 9 to 12 म्हणजे 9वी ते 12वीला शिकत असतील आणि त्यांच्याकडे 75% म्हणजे 75% प्रिव्हियस, म्हणजे तुम्ही जर 12वीला भरत असाल तर 11वीला किंवा जर फर्स्ट इयरला असाल तुम्ही तर तुमचे 12thला 75च्या वरती तुम्हाला मार्क्स पाहिजे आहेत. ओके, आणि तुमचं जे फॅमिलीचं ॲन्युअल इन्कम आहे ते तुमचं अप टू म्हणजे 3 लाखाच्या आतमध्ये पाहिजे मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, the note आहे, जे रिझर्वेशन पॉलिसी आहे, SC ST 25%, 25% ST, 25% SC म्हणजे 50%, आणि जे 50% आहे ते रिझर्व फॉर फिमेलसाठी म्हणजे मुलींसाठी असणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं ॲप्लिकेशन प्रोसेस आहे, स्टेप बाय स्टेप. डॉक्युमेंट आहेत, डॉक्युमेंट काय लागतील, तुमचं अकॅडमिक रेकॉर्ड 10वी 12वी ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, तुमचं आयडेंटिटी प्रूफ म्हणजे तुमचं आधार कार्ड, तुमचे जे फायनान्शियल डॉक्युमेंट असतील, करंट इयरची जी रिसिप्ट असेल किंवा बँक अकाउंट. बँक अकाउंट कशासाठी मित्रांनो, डायरेक्ट तुमच्या DBT through direct तुमच्या अकाउंटला हे स्कॉलरशिपची मदत तुम्हाला भेटणार आहे. अडिशनल डॉक्युमेंट आहे तुमचे कास्ट, जसं की कास्ट सर्टिफिकेट असतील, कास्ट व्हॅलिडिटी असेल, तुमचे personal document, photograph, Aadhaar card. तुम्ही इथं इम्पॉर्टंट डेट पाहू शकता मित्रांनो, 19 सप्टेंबर 2025 पासून ही स्टार्ट झालेला आहे आणि लास्ट डेट असणार आहे मित्रांनो 15 नोव्हेंबर 2025. ठीक आहे, तुम्ही हे फॉर्म भरण्याच्या अगोदर पूर्ण क्रायटेरिया आणि तुम्ही डॉक्युमेंट तुमच्याजवळ इन्कम, आधार कार्ड, तुमचे एज्युकेशनल डॉक्युमेंट, तुमच्या कॉलेजचे जे बोनाफाईड असतील, अदर डॉक्युमेंट जे असतील ते पूर्ण तुम्ही एका PDFमध्ये एका फोल्डरमध्ये फोटो साईन करून व्यवस्थित हा फॉर्म भरा. आता इथं आपण सेकंड पाहूया. UG लेवलचे जे स्टुडंट आहेत म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन BA BSc असताल, BCom असताल, त्यांच्यासाठी किती असणार आहे मित्रांनो इथं 75,000 रुपये. ओके, म्हणजे PGसाठी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनला जे स्टुडंट असतील म्हणजे MA, MSc, MCom, other, त्यांच्यासाठी अप टू 2.5 लाख रुपये. पहा तुम्ही इथे खूप मोठी स्कॉलरशिप आहे मित्रांनो ही. इथे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, मेडिकलसाठी आहे, इंडियामधील कोणत्या पण टॉप 300 इन्स्टिट्यूटच्या मध्ये पाहिजे.
NIRF ranking म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क, म्हणजे हे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन अंतर्गत हे रँकिंग दिले जाते तुमच्या कॉलेजला. त्याच्या अंतर्गत तुम्ही टॉप 300 इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं कॉलेज पाहिजे. त्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही इथं तुम्हाला तब्बल 4.5 लाख रुपये च्या आसपास तुम्हाला स्कॉलरशिप भेटणार आहे. आणि तुमचं फॅमिली इन्कम पाहिजे मित्रांनो 6 लाख रुपयाच्या आतमध्ये. ओके, नंतर आपण IITसाठी पाहूया. IITसाठी तब्बल तुम्हाला इथे 2 लाख रुपयाच्या आसपास तुम्हाला स्कॉलरशिप भेटणार आहे मित्रांनो. तुम्ही इंडियामधील कोणत्या पण IITमध्ये असताल किंवा NITमध्ये असताल, तुमचं इन्कम पाहिजे 6 लाख रुपयाच्या आतमध्ये मित्रांनो. तुम्ही इथं पाहू शकता सर्व सेम डॉक्युमेंट प्रोसेस आहे. नंतर आपण IIM पाहूया, इंडियन इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट. तुमचं MBA चालू असेल, पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा चालू असेल तर तुम्हाला अप टू 5 लाख रुपये भेटणार आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता इकडे तुमचं इन्कम आहे फॅमिलीचं 6 लाख रुपयाच्या आतमध्ये पाहिजे. आणि जी आपली लास्टची आहे overseas scholarship, applicant must be Indian nationals, applicant must be belong to SC आणि ST, म्हणजे तुम्ही या कॅटेगरीमधील असाल आणि तुमचे जे ओल्ड इन्स्टिट्यूट रँकिंगमध्ये असेल टॉप 200मध्ये, तर तुम्हाला मित्रांनो तब्बल 20 लाख रुपये, होय 20 लाख रुपये तुम्हाला स्कॉलरशिप भेटणार आहे. आणि तुमच्या फॅमिलीचं इन्कम पाहिजे मित्रांनो इथे 6 लाख रुपयाच्या आतमध्ये. तुम्ही पाहू शकता इकडे डायरेक्ट तुम्ही हे फॉर्म भरण्याच्या अगोदर इन्स्ट्रक्शन व्यवस्थित रीड करा. तुम्हाला जर हा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही कमेंट करा. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हे सर्व मी डॉक्युमेंट वगैरे टाकलेले आहेत. तुम्हाला जर काय फॉर्म भरण्यात जर मदत लागली तर तुम्ही कमेंट करा, तुम्हाला नक्की ह्या फॉर्मबद्दल मार्गदर्शन दिलं जाईल. तुम्ही सर्व फॉर्म भरण्याच्या अगोदर इन्स्ट्रक्शन रीड करा, डॉक्युमेंट तुमच्याजवळ व्यवस्थित ठेवा आणि स्टेप बाय स्टेप न चुकता काळजीपूर्वक मित्रांनो हा फॉर्म भरा. आणि ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या TechSarkar या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवा. आज आपण इथेच थांबूया. Take care, bye bye.